अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहे महाराष्ट्रीयन पद्धतीने ब्रोकलीची भाजी. ब्रोकलीची भाजी बनवण्यासाठी इथे मी ब्रोकली या आकारात कट करून घेतलेली आहे आणि 2 मोठे कांदे कट करून घेतलेले आहे, तसेच 2 टोमॅटो देखील घेतलेले आहे. सर्वात प्रथम ब्रोकली आपण थोडीशी गरम पाण्यातनं काढून घेणार आहे. एका कढईमध्ये ब्रोकली घेऊन यात मी 2 ग्लास पाणी घालणार आहे आणि आता ही कढई आपण गॅसवर ठेवायची आहे. गॅस ऑन करून गरम पाण्यातनं काढून घेणार आहे. यात मी घालणार आहे थोडेसे मीठ. हे बघा, 5 मिनिट झालेले आहे आणि पाणी देखील थोडे कोमट झालेले आहे. आता आपण ही ब्रोकली एका भांड्यात काढून घेऊ. ब्रोकलीची भाजी बनवायला सुरुवात करू. ब्रोकलीची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेणार आहे. तेल छान गरम झाले की यात घालून घेणार आहे अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की यात घालून घ्यायचं आहे बारीक कट करून घेतलेला कांदा. कांदा छान आपल्याला बारीक गॅसवर एक 5 मिनिट परतवून घ्यायचा आहे. कांदा परतत असताना यात घालून घ्यायचा आहे बारीक ठेचलेला लसूण. असा बारीक ठेचलेला लसूण घातल्यावर भाजीला खूप छान फ्लेवर येतो. आता आपण यात घालून घेणार आहे थोडीशी कोथिंबीर आणि यात घालायचा आहे बारीक कट करून घेतलेला टोमॅटो. टोमॅटो देखील आपल्याला छान असा मऊ होईपर्यंत एक साधारण 5 मिनिट परतवून घ्यायचा आहे. यात घालून घ्यायचे आहे थोडेसे मीठ, जेणेकरून टोमॅटो आणि कांदा लवकर आपला परतवले जाईल. आता यात घालून घ्यायचे आहे सुके मसाले. सुक्या मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे, 2 मोठे चमचे लाल तिखट घालायचे आहे. ही काश्मीरी लाल मिरचीचं तिखट आहे. 1 चमचा काळा मसाला घालायचा आहे आणि 1 चमचा धने जिरे पूड घालायची आहे. मस्त असे 2 मिनिट परतवून घेणार आहे. आता यात घालून घ्यायची आहे ब्रोकली. ब्रोकली घातल्यावर मस्त असे परतवून घ्यायचे आहे. आता या परतवून झालेल्या ब्रोकलीच्या भाजीवर एक साधारण 5 मिनिट झाकण ठेवून मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा, एक 5 मिनिट झालेले आहे. अरे वा, मस्त अशी ब्रोकलीची भाजी बनवून झालेली आहे. आता गॅस बंद करून भाजी आपण सर्व करू शकतो. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. Bye bye.